अरे ती खाऊन तुला काय प्रोटीन मिळणार आहे? जवानीचं बोल, जवानीचं.
काय शिकवा मला, काय शिकवा, काय शिकवा तुम्ही मला, काय शिकवा?
आपण स्टुडियम मध्ये आहोत, स्टुडियम मध्ये. हा?
हा.
ते, मागे मागे मागे. तुला वेगळी डिश शिकवतो, वेगळी. तर आपण एक वेगळी डिश शिकूया आज. तुला काय येतं, तुला काय येतं बनवता?
मला काय नाही, काय नाही, मला काय नाही.
अरे काहीतरी येत असेल ना, काहीतरी बोल ना, बोल ना पटकन.
लिंबू पाणी, लिंबू पाणी.
अरे लिंबू पाणी काय डायरिया झालाय का कोणाला इकडे?
नाही येत, नाही येत.
चल चल चल, आपण एक पुस्तक काढ, पुस्तक काढ, आपण बघूया काय आहे का आपल्याकडे, काय आहे.
पलीकडे.
तर मित्रांनो आता आपण कांदा कापत आहोत. कांदा कापतोय, कांदा कापतोय. या या, कॅमेरा दाखवा, दाखवा. कांदा नाही हा दाखवा, कोबी आहे दाखवा. हा, आणि मग बोला TRP नाही कार्यक्रमाला. हा बोला. तर आता हा कांदा आपण कापून घेतलेला आहे आणि तो आपण उकळत्या गरम तेलात टाकणार आहोत.
अरे तोंडाला काय आवाज करत तिकडे नाही उद्या ना.
अरे मित्रा, गॅस चालू नाही, ते रॉकेल नाही, गरम कसं होईल ते? त्यामुळे आपल्याला इफेक्ट टाकावे लागतात, टाकावे लागतात. पुढचं पुढचं बोल, पुढे बोल.
हे काय लिहिलंय मला समजत नाहीये, काय आहे?
एक अरे एक वाटी चिरूट लिहिलेलं आहे, चिरूट.
चिरूट?
हा, हे असं असतं असं.
हो, हे चिरूट नाही, कॅरेट आहे, कॅरेट आहे.
अरे घे घे घे.